पाण्यात उडी मारली की तो पुरुष आणि पाण्यातून बाहेर आली की ती स्त्री. आता त्यांना अधिकार प्राप्त होता सीतामय्यांना सुद्धा. अरे साक्षात ती प्रभू रामचंद्राची पत्नी होती. आणि झालं ना इकडे नदीवर गंमत, शरयू नदीवर उड्या मारल्या यांनी नदीमध्ये आणि बाहेर आल्या तर सगळ्या बायका, सगळ्या स्त्रिया, सगळ्या जणी एकमेकांना अय्या तू किती छान दिसतेस, अय्या तुझे केस किती छान, अय्या, सगळं अय्या अय्याचं पाडा सुरू झाला. सगळ्या बायका झाल्या दुर्वासांसह, दुर्वासांची झाली दुर्वाशी. गेला सगळा लवाजमा प्रभू रामचंद्राच्या दरबारामध्ये. आता परत नारद तिथं, नारद म्हणाला बघा किती सवाष्ण बायका जेवायला आल्यात, पहा सीतामय्या आणा हळदी कुंकून भरा यांच्या ओट्या. सीतामय्यांनी काय केलं, भलं मोठं हळदी कुंकवाचं ताट घेतलं, दासींना घेतलं आणि सगळ्यांना हळदी कुंकू लावत सुटल्या. प्रत्येकीच्या ओट्या भरल्या, सगळ्या बायकाच त्या. आता शेवटी सगळ्या बायका ज्या होत्या त्यांना वाटलं नुसतीच हळदी कुंकू लावायला आम्हाला सांगतात. आमच्या बायकांना काय आवडतं माहिती का तुम्हाला? त्या जेव्हा चांगल्या नटून थटून बसतात ना, संक्रांतीचं वाण वाटायला जातात ना, वौसायला जातात ना, तेव्हा त्यांना अपेक्षा असते आम्हाला कुणीतरी आमच्या पतिदेवांचं नाव घ्यायला सांगावं. त्यांना नाव घ्यायची आवड असते, पण त्यांना असं वाटतं आम्हाला चार चार वेळा चार चार वेळा म्हटलं तर ते आपल्या उगाच लाजतात आणि अमक्याचं नाव घेते तमक्या दिवशी असं काहीतरी म्हणतात. किंवा म्हणजे आमच्या बायकां जुन्या म्हाताऱ्यांची तर नावं बाप रे, कणखण कदळी, नवमन माती, सारवल्या भिंतीन, चितारले काम, मला पण येत नाही बरं, मी तेवढंच ऐकलेलं आहे. तर अशा प्रकारची नावं त्या महिलांना वाटलं आम्ही घ्यावी. दुर्वासांच्या जवळ नंबर आला तर दुर्वासी होत्या त्या. दुर्वासींनी नाव घेतलं, ऐकावे जनाचे करावे मनाचे, कोण गत येईल कैसी, आणि प्रभू रामरायाची मी झाले दाशी. शेवटी दुर्वास जरी असला तरी त्यांना भगवंतालाच शरण जावं लागलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अशा या सतु सती अनुसयांचं अनुसुयांचं जे सत्व आहे, हे जे सत्व आहे या सत्वाबद्दल बोललंच पाहिजे. नारद महर्षी असेच अत्रींच्या आश्रमामध्ये आले. अत्रींच्या आश्रमामध्ये आले तर सती अनुसया त्यांचा आश्रम कसा होता माहिती आहे? सगळीकडे निसर्ग, फुलपाखरं भुंगे गातायत, आश्रमाभोवती सुंदर अशी पशुपक्षी, सुंदर अशी वृक्षवल्ली. कशी? तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, पक्षी ही सुस्वरे आळवीते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. परिस्थिती अशी होती की सगळ्या वृक्ष, वेली, पशु, पक्षी, पाखरं सगळी गाणारी होती. आणि सुंदर परिसरामध्ये अत्रींचा आणि अनुसुयांचा आश्रम होता. काय चालायचं त्या आश्रमामध्ये? अशी मुलं होती. ही जी मुलं आहेत ना, अशी मुलं होती, मार्गदर्शन घेत होती, शिकत होती. आणि हे करत असताना ती शेती पण करायचे बरं का. ही मुलं काय करायचे? कुदळीने जमीन खणायचे, टिकावाने जमीन खणायचे. कुदळ वगैरे माहिती ना तुम्हाला? माहिती आहे ना? मला पण माहिती आहे. मी पण इकडच्याच भागातली बरं का. मी पूर्वी चैतन्य संस्थेमध्ये प्रोजेक्ट ऑफिसर होते. खेडची चैतन्य संस्था आहे की नाही, आणि इथे महाराष्ट्र बँकेच्या वरती आमचं ऑफिस होतं, त्यामुळे मी इथे राहून गेलेली आहे. आणि मी याच भागातली, त्यामुळे कुदळ, खोरळ, टिकाव, गमेलं हे मला सगळं माहिती आहे. फक्त नंतर पुण्यात शिकल्यामुळं काय झालं, थोडं भाषेवर बरा थोडासा परिणाम झाला. पण त्या आश्रमामध्ये ती पोरं खणायची, अत्री ऋषी त्याच्यामध्ये पाणी सोडायचे, अनसुया माता काय करायच्या, त्याच्या साडी टाकायच्या. दुपारच्या वेळेला ते पीक लहरायचं, पीक यायचं बरं का दुपारी, ल पीक लहरायचं, बहरायचं, आणि संध्याकाळच्या वेळेला पीक परिपक्व व्हायचं. संध्याकाळी ते गव्हाचं पीक काढायचं, तांदळाचं पीक काढायचं, पोरं ते तांदूळ झोडायचे. भात झोडतात ना, आहेत का इकडे भात? भात झोडायचे आणि भात झोडल्यानंतर ते भरडायचे. आणि भरडायचं कोण? अनुसया. आणि काय भरडताना म्हणायची? सुंदर माझं जाते ग फिरते कौतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला, कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला. सुंदर या देहात आत्मा हा नांदतो, चंद्र सूर्य दारात गोविंदा गोविंदा, चंद्र सूर्य दारात गोविंदा गोविंदा. अजून आपल्याला फार पुढे जायचंय. गायला आवडतं आणि महिलांसाठी नेहमी माझी पदं असतातच, परंतु आपल्या पुढे जायचंय. ती सुंदर अशी जात्यावर ओव्या म्हणून म्हणून ते सगळं भरडायची आणि पोरांना ताजा भात घालायची. ताजा तांदळाचा भात आश्रमातल्या मुलांना रोज खायला मिळायचा. हे पाहिलं एक दिवस नारद महर्षींनी. आणि नारद महर्षी म्हणाले, माता अहो तुम्ही एका दिवसामध्ये पीक पेरता, एका दिवसामध्ये पीक काढता आणि एका दिवसात पोरांना ताजा भात खायला घालता. मला असं वाटतं मी सुद्धा या आश्रमाचा विद्यार्थी असतो तर बरं झालं असतं.
मग त्यांनी सांगितलं की बाबा रे, हे मी जे माझ्या पतींची सेवा करते ना ते पातिव्रत्याचं हे लक्षण आहे, माझ्या पतींच्या सेवेचं हे फल आहे, म्हणून एका दिवसात हे पीक तयार होतं, मुलांना भात खायला मिळतो. नारद महर्षींना पटलं की खऱ्या अर्थानं ही साध्वी आहे, खऱ्या अर्थानं ही पातिव्र पतिव्रता आहे. काय करावं नारद महर्षींनी? गेले देवलोकामध्ये, आणि देवलोकामध्ये गेले कुणाकडे गेले? भगवान विष्णूंच्याकडे गेले. भगवान विष्णूंच्याकडे गेले, तिथे सुंदर भजन चाललं होतं, सुंदर भजन चाललं होतं, नमो नारायणा नमो नारायणा नमो नारायणा. आणि असं भजन चाललं असताना त्यांनी काय केलं, लक्ष्मी मातेकडे गेले. लक्ष्मी माता म्हणाल्या, काय रे एवढा दिवस कुठं गेला होतास, बरेच दिवस तुझा पत्ता नव्हता, गेला कुठे होतास? तो म्हणतो, माता तुम्हाला ऐकायचंय, मी गेलो होतो मृत्यू लोकामध्ये. कशाला रे? सांगू तुम्हाला, मृत्यू लोकामध्ये एक सती आहे, एक साध्वी आहे, पतिव्रता आहे आणि तिचं नाव आहे अनसुया. ओ तिचं पतिव्रत्य इतकं पातिव्रत्य भारी आहे की ती एकाच दिवसात पीक लावते आणि संध्याकाळी लगेच ताजा भात पोरांना करून खायला घालते. असं? अरे बापरे. मग तुमचा नंबर गेला दोन नंबरला, ती एक नंबरला, आणि आता तुम्ही झाल्या दोन नंबर, दिली काठी टाकून परत. आणि पुढं सांगू का, पुढं तिने काय केलंय, लक्ष्मी नावाची एक काळी बाहुली केली आणि ती काळी बाहुलीच्या डाव्या पायाखाली बांधली पायाला, आणि त्या बाहुलीवर पाय देऊन ती काम करते. गेला काय नाही, गेला की नाही तुमचा नंबर पायदळी? असं लक्ष्मी मातेने ऐकलं आणि भगवान विष्णूंना म्हणाली, आता मला काही सांगायचं नाही, अहो मी देवाची बायको आहे प्रत्यक्षात आणि ही माझं पातिव्रत्य हिने घालवलं, दोन नंबरला आणलं. आता तुम्हाला माहिती आहे स्त्रीचा हट्ट काय असतो, आणि असेल तो पूर्ण करावा लागतो, इलाज नाही. स्त्री हट्ट, बाल हट्ट, राजहट्ट याला काही इलाज नाही, ते पूर्ण केल्याशिवाय चैन पडत नाही. झालं, याने इकडे काठी टाकून दिली आणि गेला भगवान शंकरांच्याकडे कैलासावर. भगवान शंकरांच्या इथं सुंदर भजन चाललं होतं, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमो शिवाय, ओम नमो शिवाय,
नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधरा शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय, गंगाधरा शिव गंगाधराय, हर
हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर बोले नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
सुंदर असं भजन चाललं होतं आणि या सुंदर भजन तो तल्लीन झाला. पण तो काही भजन ऐकायला आला होता का नारद महर्षी? नारद महर्षी भजन ऐकायला आले नव्हते. त्यांना परत जाऊन तिथे काहीतरी काडी टाकायची होती. शंकरांचं भजन चाललेलं, आता यांचं भजन चाललं, हे काही भजनामध्ये उठणार त्यांना माहितीये. डायरेक्ट आतमध्ये गेले, जिथे पार्वती माता बसल्या होत्या तिथे गेले. म्हटलं काय रे, आता तो लाडका सगळ्यांचा नारद ना, काय रे एवढ्या दिवस तू कुठं गेला होतास? मी की नाही खूप लांब गेलो होतो. कुठे? त्या तिकडं खेड तालुक्याच्या पश्चिमेला चास आहे की नाही तिथे गेलो होतो. आणि तिथे एक साध्वी राहते.